आपण पाहतोय की ऐतिहासिक असा म्हणता येईल अशा प्रकारे एखाद्या आघाडीला, युतीला मिळालेला हा निकाल आहे. यामध्ये जसं भाजपने स्वतःचा ऐतिहासिक उच्चांक गाठलेला आहे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांनी त्यांचा ऐतिहासिक नीचांक गाठलेला आहे. या पार्श्वभूमीवर त्याचे विविध मुद्द्यांच्या अन्वये आकलन काय आहे ते आपण बघणार आहोत. यातला पहिला मुद्दा आपण घेतलेला आहे तो म्हणजे मराठी मतदारांनी काय पाहून मतदान केलं, मराठा, ओबीसी ही सगळी मंडळी यांनी कशा प्रकारे मतदान केलं आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत विविध विषयाच्या अन्वये मान्यवर सुद्धा असणार आहेत. आपल्यासोबत आत्ता आहेत पुढारी न्यूजचे chief strategy officer Vinayak Pasalak. पहिल्यांदा आपण मुद्दा पाह-, पाहतोय जसा की मराठी मतदारांनी काय पाहून मतदान केलं, त्यातल्या महत्त्वाच्या बाबी कोणत्या आहेत पाहूयात ग्राफिक्सद्वारे. मराठी मतदारांनी नेमके कोणते मुद्दे पाहून मतदान केलं आपण पाहतोय. यामध्ये एक तर मुख्य मुद्दा होता तो जातीचा जसा होता, प-, महागाईचा होता तो पंचवीस टक्के, बेरोजगारी एकवीस टक्के, शेतकऱ्यांचा मुद्दा तेरा टक्के आणि विकासाचा मुद्दा दहा टक्के, तर आरक्षणाचा मुद्दा पाच टक्के. विचार करूया आपण याचा. याच्यातले जे गंभीर मानले गेलेले मुद्दे, ज्याचा वाटत होता की मोठा प्रतिकूल परिणाम युतीसाठी होईल, जसा की आरक्षण, जसा की बेरोजगारी, त्यातही महागाई तर पंचवीस टक्के, बेरोजगारी एकवीस टक्के, हे मुद्दे पाहता बाकीचे आणि तेरा टक्के शेतकऱ्यांचा सुद्धा मुद्दा आहे, हे आपल्याला विशेष करून लक्षात घ्यावं लागेल. आपण जाऊयात विनायक पासलग यांच्याकडे. विनायक, आपण बघतो याच्यातले प्रतिकूल होऊ शकणारे महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि आरक्षण हे मुद्दे जवळपास चाळीस टक्क्याच्या आसपास किंवा पन्नास टक्क्याच्या आसपास जाणारे आहेत, पण तरीसुद्धा मतदान मात्र महायुतीला झालेलं आहे. हे कॉन्ट्राडिक्शन आहे का महायुतीच्या दृष्टीनेच हे महायुतीच हे प्रश्न सोडवू शकते असं वाटलं असेल? काय नेमकं अर्थ काय काढायचा आहे याचा?
प्रसन्न, हे सगळे मुद्दे हे महत्वाचे प्रश्न महाराष्ट्रापुढचे आहेत, हे तर सगळ्यांनाच मान्यता या सर्वेतनं दिसतं. पण याच सर्वेत असंही विचारलं होतं, सी एस डी एस लोकनीतीनं केलेला हा सर्वे, की ह्याच्यात या मुद्दे ज्यांना, उदाहरणार्थ ज्यांना बेरोजगारी हा महत्वाचा मुद्दा मानतो ते कुणाला मत देतात, तर या सर्व मुद्द्यांवरती महायुतीला मत देणाऱ्यांची संख्या ही महाविकास आघाडीपेक्षा जास्त होती.
हम्म.
याचा अर्थ असा आहे की लोकांच्या मनामध्ये महायुतीबद्दलचं प्रो इन्कम्बंट वातावरण जास्त होतं. त्यांनी हे सगळे मुद्दे जरी असले तरी हे मुद्दे महायुती सोडवू शकेल असा विश्वास दाखवलाय.
बरं. हम्म.
याचाच व्यत्यास आपण असा दाखवू असा सांगू शकतो की हे सगळे मुद्दे असून सुद्धा, लोकांच्या मनात खदखद असून सुद्धा त्याचं रूपांतर मतात परिवर्तित करण्यासाठी या अनरेस्टला बूथवरती आणून आत्ताच्या सरकारविरुद्ध बटन दाबण्यासाठी महाविकास आघाडी नक्कीच कुठं ना कुठेतरी कमी पडली आहे, हे या मुद्द्यांच्या अभ्यासावरून दिसून येतं.
हम्म.
प्रसन्न.
विनायक, यामध्ये आणखी आपण जर का बघितलं, धारावी आणि अदानी, सोयाबीनचा मुद्दा, त्याबद्दल प्रचंड प्रमाणात रान उठवण्यात आलं होतं. मग uddhav thackreay काय, राहुल गांधींनी पण तो मुद्दा उपस्थित केला होता, इतका की शेवटच्या या सभांमध्ये नरेंद्र मोदींना, पंतप्रधानांना सुद्धा याबद्दल लक्ष घालून काही विधान करावं लागलं. असे बाकीचे सुद्धा मुद्दे आहेत, बेरोजगारीचे मुद्दे आहेत, त्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात आवाज चालला होता. एम पी एस सीची आंदोलनं पुण्यामध्ये झाली होती, rohit pawar आंनी लीड केली होती, sharad pawar तिकडे पोहोचले होते. हे सगळं होत असताना हाच वर्ग जेव्हा मतदान करतोय तो मात्र महायुतीला करतोय. अशा वेळी जसं आपण म्हणालो की या लोकांना मतदानाला महाविकास आघाडीच्या दृष्टीने घेऊन जायला मर्यादा पडली, ती नेमकी का झाली असेल? महाविकास आघाडीकडनं इतकं बनवलेलं वातावरण का नाही टॅप करता आलं, का नाही ते सुगीचं पीक घेता आलं?
प्रसन्न, याचं कारण सोपं आहे की या प्रत्येक मुद्द्याला काउंटर करणारी कोणती ना कोणती गोष्ट महायुतीनं केलेली होती.
हम्म.
या सर्वेमध्ये विशेषतः शेतकऱ्यांचा सर्वे जिथं झालेला आहे त्याच्यातून असं लक्षात येतंय की महायुतीनं आणलेल्या, विशेषतः केंद्राच्या एनडीए सरकारनं आणलेल्या वेगवेगळ्या ज्या शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहेत त्यांचे लाभार्थी गावोगावी आहेत. त्याच्याशिवाय लाडकी बहीण योजना जी आहे ती एक्क्याण्णव टक्के महिला ग्रामीण भागातल्या त्यांनी त्याला अप्लाय केलेला आहे. पुढे कदाचित त्याच्याविषयीचा मुद्दा येईल. पण या सगळ्यामुळं महागाईचा मुद्दा बॅलन्स होऊन गेला की अरे महागाई वाढली आहे, शेतीचे प्रश्न आहेत, पण ते सोडवण्यासाठी केंद्र राज्य यांनी आम्हाला काहीतरी दिलेलं आहे.
हो, बरं,
त्यामुळे त्याचा जो राग असायला हवा की अरे मला काहीच मिळत नाहीये या सरकारकडून, तो उमटायच्या ऐवजी आणि त्याच्यावरती नरेटिव्ह सुद्धा उभं करण्यात आलं नाही.
हम्म. हम्म.
कारण हा सर्वे असं सांगतो की जवळपास पंच्याहत्तर टक्के लोकांनी शेवटच्या महिन्याभरात ठरवलंय की कुणाला मत द्यायचं आहे.
हम्म.
मग प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये हे मुद्दे तितक्या प्रामुख्यानं आले होते का?
बरं, हम्म.
त्यांना तितकं ट्रॅक्शन मिळालं होतं का? का प्रचार लाडकी बहीण भोवती मर्यादित राहिला? त्याला उत्तर कसं द्यायचं याच्यातच महाविकास आघाडी अडकली का?
बरं,
हिंदुत्व ज्या गतीनं प्रचाराच्या मुख्य पटलावरती आलं त्यामध्ये हे सगळे मुद्दे झाकोळले गेले का?
हम्म. नक्कीच,
हे प्रश्न यातून समोर येतात. त्यामुळं महागाई, बेरोजगारीच्या मुद्द्यांना काउंटर म्हणून सरकारच्या योजना आणि प्रचारात ऍडव्हान्टेज नसणं या दोन मुद्द्यांमुळं ही मतं महाविकास आघाडीकडे गेली नाहीत असं म्हणता येईल.
बरं, हम्म. हम्म. खरं. आपल्यासोबत आता मैथिली जावकर सुद्धा सहभागी होत आहेत. मैथिली जावकर या अभिनेत्री आहेत, शिवाय भाजपच्या विविध सेलमध्ये त्या कामही करतात, त्या सेन्सॉर बोर्डावरती सुद्धा गेल्या होत्या, त्या आपल्यासोबत आहेत. मैथिली, तुमचं स्वागत आहे. मैथिली, माझा प्रश्न आहे, जी भाजपची महायुतीची महत्वाकांक्षी आणि गेम चेंजर ठरणारी योजना ती म्हणजे लाडकी बहीण. एक स्वतः स्त्री म्हणून तुमचा सुद्धा संपर्क येत असेल आणि कार्यकर्ते म्हणून तुम्ही सुद्धा समाजाच्या विविध स्तरात वावरत असाल, मध्यमवर्गीय म्हणून सुद्धा आपण सगळ्यांशी संपर्क येत असतो, काय नेमक्या भावना होत्या आणि खरोखर जे मुद्दे महायुतीच्या अगेन्स्ट जाऊ शकले असते, विरोधात जाऊ शकले असते, त्याच्यावरचा उतारा म्हणून ही योजना महत्वाची ठरली, उपयोगी ठरली, सोल्युशन ठरली?
हो, लाडकी बहीण योजना ही जी आहे ही खरोखर गेम चेंजर ठरली आहे.
हम्म हम्म
याचं कारण एक मध्यमवर्गीय, आणि आपण मध्यम म्हणजे लोअर मिडल क्लास म्हणूया, लोअर मिडल क्लास बाई जेव्हा घर चालवते तेव्हा महिन्याच्या शेवटाकडे आल्यावर जेव्हा तिला अगदी महत्वाच्या गोष्टी खरेदी करायला पैसे नसतात तेव्हा ते दीड हजार सुद्धा तिच्यासाठी दीड लाखासारखे असतात.
हां बरोबर आहे. हम्म हो
तुम्ही लक्षात घ्या हा पॉइंट.
हम्म हो
आणि आता त्या दीड हजाराचे जेव्हा एकवीसशे होणार आहेत तेव्हा नक्कीच प्रत्येक बहिणीला वाटलं असेल की देवा भाऊ हा आपला खरंच भाऊ आहे आणि तो आज मला घर चालवायला मदत करतोय, आणि ही गेम चेंजर ठरली.
हम्म बरं हम्म बरं. मैथिलीजी, पण त्याचप्रमाणे महाविकास आघाडीनं सुद्धा नंतर मोठी योजना आणली महालक्ष्मी नावाने आणि तीन हजार रुपये तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं. टीव्हीवरच्या जाहिराती ज्याच्यामध्ये विविध स्त्रियांच्या मोबाईलवरती एस एम एस येतोय की एक डिसेंबरला तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि इतकंच नाही, तशा प्रकारच्या योजना कर्नाटक तेलंगणामध्ये आहेत सुद्धा, म्हणजे अशातला भाग नाही की ती हवेतल्या गप्पा होत्या. तरी सुद्धा जनतेनं महायुतीला का निवडलं जेव्हा महायुती एकवीसशे देत होती आणि महाविकास आघाडीचं आश्वासन तीन हजाराचं होतं?
कारण ते दीड हजार महाराष्ट्रात दिले गेले होते.
अच्छा.
तुम्ही दुसऱ्या राज्यांचं सांगताय.
हम्म बरं.
मला जर माझ्या अकाउंटला कोणाकडनं तरी आलेत प्रॅक्टिकली तर ते कोणीतरी मला सांगतंय आम्ही आल्यावर देऊ, हा पुढचा भाग झाला ना.
हम्म हम्म हम्म
लंकेत सोन्याच्या विटा आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या आधीच्या म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनला तर साडेसात हजार कमिट केले होते खटाखट.
बरं.
मग ती फारच मोठी अमाऊंट होती, ती कशी देणार होते, देऊच शकत नव्हते.
हम्म बरं.
त्याच्यामुळे कुणीतरी ज्यांनी कमिट केली आणि जी देतंय त्याची व्हॅल्यू जास्ती असते ना लंकेत सोन्याच्या विटांपेक्षा.
हम्म बरं बरं. मैथिलीजी, तुम्ही आमच्यासोबत राहा. आपण बघूयात लाडकी बहीण कशा प्रकारे महत्त्वाची ठरली, काय मुद्दे होते त्याच्याशी निगडीत, पाहूयात ग्राफिक्सद्वारे. लाडकी बहिणीच्या संदर्भातले मुद्दे आपण पाहतोय. लाडकी बहीण योजनेची माहिती अठ्ठ्याऐंशी टक्क्यांपर्यंत पोहोचली होती. योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिला त्र्याऐंशी टक्के होत्या. ग्रामीण भागातील अर्जदार महिला एक्क्याण्णव टक्के होत्या. शहरी भागातील अर्जदार महिला त्र्याहत्तर टक्के. यामध्ये जर का आपण पाहिलं लाडकी बहीण योजना कशी गेम चेंजर ठरली, पुरुष मतदार सत्तेचाळीस टक्के महायुतीच्या दिशेनं गेले तर मविआच्या चौतीस टक्के आणि इतर एकोणीस टक्के. तर आपण जर का बघितलं की महिलांचा मोठा प्रतिसाद हा महायुतीच्या दिशेनं गेलेला दिसतोय. मी पहिल्यांदा पुन्हा एकदा मैथिली जावकर यांच्याकडे जाईन. मैथिलीजी, फक्त ग्रामीण नाही शहरी भागातला सुद्धा म्हणजे असं बघायला मिळतंय, ज्या काही अडीच कोटीच्या आसपास महिला मतदार होत्या त्याच्यापैकी मोठा वर्ग हा मतांमध्ये ट्रान्सलेट होऊ शकला महा या अशा अशा योजनेमुळे. तर हे यश इतक्या कमी काळामध्ये मिळण्याचं काय कारण असेल? फक्त दोन महिने मिळाले होते. लाडकी बहीण योजना काही फार जुनी नव्हती, दोन तीन महिन्यापूर्वी होती आणि शेवटचा हप्ता तर तुम्ही क्लब करून दिला होता काही महिन्यांचा. तर या बाबतीत काय सांगाल?
पण अडीच कोटी महिलांना मिळाला हा आकडा खूप मोठा होता आणि अजूनही काही लाख महिला यात आता जॉईन होणार आहेत.
हम्म हम्म बरं. हो.
आणि मगाशी शेतीचा विषय जो शेतकऱ्यांचा चालला होता त्यात एक मुद्दा विसरून गेले ते की शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे यापुढे शेतीसाठी.
हम्म हम्म हम्म
ही खूप मोठी गोष्ट आहे ना.
बरं.
त्यांचा जो खर्च आहे शेती करण्याचा त्याच्यात विजेचं बिल जर त्यांचं माफच होत असेल, म्हणजे त्यांना फ्री फुकट वीज मिळत असेल, तर त्यांची इन्व्हेस्टमेंट किती कमी झाली विचार करा.
हो हो बरं. हम्म ए एक मैथिलीजी, एक प्रश्न इकडे थोडासा, कारण आता महापालिका निवडणुका जवळपास हो होण्यात जमाच आहेत, दोन तीन महिन्यात त्या होतील असं दिसतंय. विधानसभा हा एक वेगळा विषय ठरतो, पण नगरसेवक पदाचा जेव्हा विषय येतो त्यावेळी अक्षरशः तुमच्या गटर मीटर वॉटरचे प्रश्न असतात आणि जे तुमच्या अगदी रोजच्या जीवनाशी निगडीत प्रश्न असतात, तिथे लाडकी बहीण पुन्हा चमत्कार घडवून आणेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, तिथे लाडकी बहीणपेक्षा तिथे तिथला नगरसेवक काय काम करतोय, तिथे कोणाचं काम आहे.
हम्म बरं.
आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही अजून एक मुद्दा विसरला, टोल.
हां बरं बरं
मुंबईसाठी टोल माफी जी झाली आहे त्यांनी किती स्ट्रेस कमी झालाय तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार.
बरं.
कारण टोलमुळे ज्या लांबच लांब रांगा लागत होत्या आणि ज्यांनी माणसाचा स्ट्रेस वाढत होता तो असा कमी झालाय. असा त्याच्यासाठी जे सुकून मिळालंय ते तुम्हाला पुढच्या नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला सुद्धा बघायला मिळेल.
मैथिलीजी, तुम्ही आमच्यासोबत राहा. दरम्यान मोदींच्या योजना, मोदींनी अनेक घोषणा केल्या आणि महायुती कशी लाभार्थी ठरली ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत निवडणूक विश्लेषक आणि राजकीय विश्लेषक असलेले हेमंत पाटील आपल्यासोबत असणार आहेत. मोदींच्या योजना आणि महायुती लाभार्थी कशी ठरली पाहूयात ग्राफिक्सद्वारे. आनंदाचा शिधा हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरला जो यापूर्वीपासून दिला जात होता. पीएम आवास योजना सुद्धा महत्त्वाची ठरली. सोलापूरमध्ये आपल्याला कल्पना आहे, नरसय्या आडम यांच्या उपस्थितीत एक मोठी योजना अशी झाली होती. आयुष्मान भारत त्याच्या अंतर्गत विम्याचं एकत्रित अशी योजना आणण्यात आली होती. उज्ज्वला गॅस योजना, वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत होते. त्या बाबतीत महिला सशक्तीकरणासाठी अनेक अन्य गोष्टी होत्या, त्याही आणण्यात आल्या होत्या. याशिवाय महात्मा फुले वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना, या योजना काही राज्य आणि काही केंद्राकडनं त्याला मदत होती. मनरेगा तर अनेक वर्षांपासून आहेच, तिचा ग्रामीण भागात मोठा परिणाम बघायला मिळाला. या बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत हेमंत पाटील, राजकीय विश्लेषक आणि निवडणूक रणनीती तज्ज्ञ. हेमंत पाटीलजी, हा नेमका इम्पॅक्ट इफेक्ट कसा जाणवतोय लोकसभेमध्ये, ज्या पक्षाला महाराष्ट्रात कमी जागा मिळतात, तीन महिन्यामध्ये मात्र अनप्रेसिडेंटेड मोठं यश त्यांना बघायला मिळतं. यात मोदींचा सहभाग, भाजपची स्ट्रॅटेजी, महायुतीचा एकत्रित धोरण, या सगळ्याचं विश्लेषण आपण कसं कराल?
ते नक्कीच. आता कसं आहे की मोदींच्या योजना मोदींच्या योजनांचा फायदा पण बऱ्याच लोकांना झाला.
हम्म
त्याच्यानंतर राज्य शासनाने काही योजना आणल्या, त्याचाही फायदा काही ठिकाणी झाला आणि ह्या फायदा याचा लाभ अ, चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागापर्यंत शेवटपर्यंत पोहोचला आणि त्याच्यामुळे त्या लोकांना ब- तिथं थोडासा रिलीफ मिळाला.
बरं. हम्म
ठीक आहे, योजना म्हणजे खूप अ, हे आहेत असं काही नाही.
हम्म बरं
परंतु त्या योजनामुळे थोडासा रिलीफ मिळाला त्या लोकांना, ग्रामीण भागातल्या आणि बऱ्याच लोकांना.
बरं
म्हणजे एकीकडे महागाई आणि इतर सारखे मुद्दे होते, दुसरीकडे डिझेल गॅस दरवाढ होती, परंतु त्याच्याबरोबरच आनंदाचा शिधा असेल किंवा महात्मा फुले ग्राम आरोग्य योजना असेल, पीएम आवास योजना असेल किंवा अजून काही योजना असेल, काही फायदा तर नक्कीच झाला त्या ह्याच्यात.
हम्म हो बरं बरं
आणि त्याच्यामुळे आपण जर दोन्हीचा बॅलन्स जर विचार केला तर नक्कीच या योजनामुळे ग्रामीण भागात आणि इतर सगळ्या लोकांनी महायुतीच्या बाजूनी मतदान केलेलं दिसतंय आता तरी.
हम्म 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 मला मला इथे विनायककडे पुन्हा एकदा जायला आवडेल. विनायक, आजकाल व्हिडिओच्या बाबतीत एच डी हा शब्द वापरतात, हाय डेफिनेशन अशा प्रकारचा शब्द असतो. महाराष्ट्रामध्ये महायुतीकडून, खास करून भाजपकडून एच डी, हिंदुत्व आणि डेव्हलपमेंट असा एच डी वापरण्यात आला. हिंदुत्व तर हिंदुत्व, भावनांना स्पर्श आणि शिवाय विकासाचा सुद्धा विषय समोर आणलेला आहे.
प्रसन्न, हे तिन्हीचं कॉम्बिनेशन आहे.
हम्म
एच डी आणि त्याच्याबरोबर आपण लाभार्थ्यांचा एल लावू शकतो.
हम्म
विशेषतः शहरी भागामध्ये हिंदुत्व होतं.
हम्म
बावीस टक्के लोकांनी या सी एस डी एस लोकनीतीच्या सर्वेत असं सांगितलंय की आमच्यासाठी हिंदुत्व हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता आणि त्याच्याबरोबरीनं ह्या जो डेव्हलपमेंट आहे हा ओव्हरऑल प्रो इन्कम्बन्सी तयार करतो.
बरं बरं
म्हणजे काय तर या वेगवेगळ्या योजना सातत्यानं मिळत गेल्यामुळं हे सरकार योजना आमच्यापर्यंत देतं आणि हे कमिट केलेलं आपल्याला देऊ शकतात, देतायत, अशी एक जी भावना तयार होती त्याच्यातून एक स्थितिशीलता येते की मग आता कशाला बदला.
हम्म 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 बरोबर आहे.
खात्रीनं देत असणाऱ्या देणाऱ्यांचे एकवीसशे हे पुढे तीन हजार मिळतील का नाही या मुद्द्यावरती ते जोडले जातं.
हम्म हम्म बरं
आणि आपण पुढारीच्या एक्झिट पोलमध्येही बोललो होतो की तीन चार पाच किती टक्के महिला महायुतीकडे शिफ्ट होतील याच्यावरती निकालाची ग्रॅव्हिटी आणि इंटेन्सिटी ठरेल. तसंच या सी एस डी एसच्या सर्वेतही दिसतं की पुरुष ज्यावेळी सत्तेचाळीस टक्के असतात त्यावेळी महिला पन्नास टक्के असतात आणि लाभार्थ्यांमध्ये बत्तीस चोपन्न असा फरक राहतो.
हम्म
सो तीन ते चार टक्क्याचा जो स्विंग आहे हा या सगळ्या योजनांमुळे झालेला दिसतो.
बरं हो
त्यामुळं हिंदुत्व इमोशनल निवडणूक करण्यासाठी why I am voting, development खात्री देण्यासाठी की आम्ही जे काही बोलतो ते करून दाखवतो आणि त्यासाठी नव्यानं मतदार खेचून आणण्यासाठी लाभार्थी आणि एक काही प्रमाणात महिलांना वोट बँक बनवणं एक वेगळी युनिट म्हणून त्याच्या जातीपाती गटांऐवजी या तिन्हीचं कॉम्बिनेशन यावेळेला या महायुतीनं केलेलं दिसतंय.
बरं बरं हम्म हम्म इंटरेस्टिंग, बरोबर आहे.
प्रसन्न,
आपण पुढच्या मुद्द्याकडे वळणार आहोत आणि त्यासाठी पुन्हा आपल्या या तिन्ही पाहुण्यांकडे आपण जाऊ. ते म्हणजे मराठा ओबीसी एकवटले आणि महायुतीला भाजपला जिंकविले. मराठा ओबीसी एकवटले हे ऐकायला विचित्र वाटेल, कारण वाटत होतं सगळं ध्रुवीकरण झालेलं आहे, पण वस्तुतः ते एकवटले आणि महा भाजप महायुतीला जिंकवले. असं कसं झालेलं पाहूयात मुद्द्यांच्या आधारे. ग्राफिक्स पाहूया. मराठा कुणबी मतदारांपैकी चोपन्न टक्के महायुतीच्या बाजूने आणि पस्तीस टक्के मविआच्या बाजूने असं दिसून आले.
ओबीसी मतदारांपैकी साठ टक्के महायुतीकडे आणि सव्वीस टक्के मविआच्या बाजूने दिसले. उच्च जातीचे त्रेसष्ट टक्के मतदार महायुतीकडे, पंचवीस टक्के मविआच्या बाजूनं. आदिवासी मतदार एकोणचाळीस टक्के महायुतीकडे, छप्पन्न टक्के मविआकडे. आणि मुस्लिम मतदारांपैकी बावीस टक्के महायुतीकडे, पंचावन्न टक्के मविआकडे. तर अनुसूचित जातीपैकी <coughs> चौतीस टक्के महायुतीकडे, पंचवीस टक्के मविआकडे. तर यातल्या दोन जर का ग्राफिक्समधले काही मुद्दे जे पटकन जाणवणारे आहेत मराठा आणि ओबीसींच्या चर्चेच्या पलीकडे, तर बावीस टक्के मुस्लिम सुद्धा आणि चौतीस टक्के मागासवर्गीय सुद्धा महायुतीकडे मतदान करत होते. मी यासाठी पहिल्यांदा हेमंत पाटलांकडे जाईन आणि त्यानंतर मैथिली जावकर आणि मग विनायककडे येईन. हेमंत पाटीलजी, एकतर मराठा ओबीसी कसे काय एकवटले आणि त्यांनी मतदान केलं, आणि मुसलमान बावीस का होईना, मविआच्या तुलनेत कमीच आहेत, पण बावीस टक्के मतदान महायुतीला करतात, मागासवर्गीय करतात, हे हे काय रहस्य आहे याच्या मागे?
पहिली गोष्ट आपण ही बघितली पाहिजे की मतदारांच्या अ, व- कडे ओबीसी आणि मराठा मतदारात कुठलाही वाद नाही.
हम्म
मतदारांच्या दृष्टिकोनातून आपण पहिल्यांदा बघूया. तो वाद नंतर कुठल्या राजकीय लोकांनी काय प- केलं, त्याचा कसा ब- वापर केला, नाही केला, हा नंतरचा भाग.
हम्म बरं.
परंतु पहिला मराठा आणि ओबीसी समाजात कुठलाही वाद नाही.
हां.
आता दुसरा भाग म्हणजे जरांगे पाटलांचा.
हम्म
जरांगे पाटलांनी कधीही ओबीसीला, ओबीसी समाजाला नावं ठेवली नाही किंवा समाजाबाबतीत काही अ, चुकीचं स्टेटमेंट केलं नाही.
हां.
हा, आता ते लीडर होते, लीडर भुजबळ असतील किंवा अजून कोण असतील, अ, पडळकर असतील, ते काहीतरी अ, जरांगेच्या बद्दल बोलले आणि जरांगेंनी त्यांना प्रत्युत्तर दिलं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे मराठा ओबीसी वाद हा फारसा लोकांच्यात बिलकुल नाहीये.
बरं.
त्याच्यानंतर लोक जरांगेंनी दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट काय केली की आम्ही मराठा, आम्ही उमेदवार उभं करणार, उभं करणार म्हणून काही मुस्लिम धर्मगुरूंना भेटले किंवा काही अ, आंबेडकरांचे ते तिसरे बंधू, मला वाटतं राजवर्धन त्यांचं नाव असं काहीतरी, ते हा राजरत्न आंबेडकर ते भेटले.
हम्म हम्म राजरत्न आंबेडकर.
त्यांचं एक त्यांनी मोठ बांधायचा प्रयत्न केला. परंतु कुठल्याही एका समाजावर किंवा एका दुसऱ्या समाजावर निवडणूक जिंकता येत नाही.
बरं.
निवडणुकीचे विषय वेगळे असतात, सर्व समावेशक असतात.
हो. हम्म
त्याच्यामुळे तिथेही जरांगे फेल गेले.
हम्म
तिसरी, त्याच्यामुळे मराठा आणि ओबीसी मिळून ही लोक ही जिथं ब- युतीच्या काही योजना, जसं मगाशी आपण बोललो, तर युतीच्या काही चांगल्या योजना आहेत तिकडे सरकले, शिफ्ट झाले.
बरं. नक्कीच. खरंय. अर्थात अर्थात इंटरेस्टिंग ही महत्वाची ऑब्झर्वेशन्स आहे की त्यामुळे जातीय ध्रुवीकरण जसं चित्र दिसत होतं तसं प्रत्यक्षात झालेलं दिसत नाही.
दुसरी
मला मैथिली जावकरांना एक प्रश्न विचारायचा आहे. मैथिलीजी, यामधला एक मुद्दा होता जो भाजपकडून विशेषतः devendra fadanvis ठसवला होता, तो म्हणजे हिंदू असणं. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या चर्चेच्या बाबतीत जरी जाती समूह असले तरी ते सगळे मिळून हिंदू आहेत. माझा आपल्याला प्रश्न आहे की यावेळी मतदान करताना या समूहांनी हिंदू म्हणून मतदान केलं आणि म्हणूनच ती घोषणा होती कटेंगे तो बटेंगे.
योगीजींची जी कटेंगे तो बटेंगे ही जी घोषणा होती ती सगळ्यांना मनापासून आवडली, इथे भिडली आणि सगळ्यांनी ठरवलं की हो, तुम्ही सांगताय ते बरोबर आहे आणि यावेळेस आपण सगळ्यांनी एक होऊन मतदान करूया.
हम्म हम्म बरं बरं हम्म बरं
कारण लोकसभेला त्यांनी पाहिलं की काय झालं, आपण जेव्हा वाटले गेलो, बट गए तेव्हा काय झालं हे पाहिलं होतं.
बरं हम्म हम्म बरं, मी विनायकडे सुद्धा, विनायक, हा नेमका हे कसं घडून आलं? मराठा ओबीसी एकत्रितरित्या मतदान करतायत आणि खास करून असं नाहीये, जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं मराठा आरक्षणाच्या विरोधातल्या लोकांना पाडा. आता त्यांना काय नॅरेटिव्ह सांगायचं होतं ते म्हणाले होते नाशिकच्या सभेमध्ये, एक माईक माझा बंद आहे, नवीन आणावा लागेल, आणि तो संदेश होता. तरी हे कसं काय घडलं?
<clears throat> प्रसन्न, यातला मूळ मुद्दा असा आहे की ही विधानसभेची निवडणूक आहे, छोट्या स्केलवरती आहे, त्यामुळे इथं उमेदवार सुद्धा बघितला जातो.
हम्म हम्म हम्म
यात सर्वेक्षणातला अजून एक निकष असा आहे की तीसच टक्के लोकांनी पक्षाकडे बघून मत दिलंय, पण सेहेचाळीस टक्के लोकांनी उमेदवारांकडे बघून मतदान केलंय.
हम्म हम्म
आणि कित्येक मतदारसंघांमध्ये मराठा समाजातील उमेदवार महायुतीचा विरुद्ध मराठा समाजातील उमेदवार महाविकास आघाडीच्या अशी लढाई झालेली.
हम्म
त्यामुळे अशा वेळेला उमेदवाराकडे बघून त्याचे असणारं तिथलं नेटवर्क संस्थात्मक, त्यानं बांधलेले मतदार, त्यांचे वैयक्तिक लाभार्थी, या सगळ्यामुळे एक मोठ्या प्रमाणातला मराठा समाज घटक हा मराठा उमेदवारांबरोबर सुद्धा राहिलेला आहे.
बरं
आपण आधी भाजपच्या उमेदवारांचा अनालिसिस केला होता एखाद्या महिन्यापूर्वी, जेव्हा यादी आली त्यावेळेला त्यावेळेला भाजपच्या एकूण उमेदवारांपैकी सुद्धा चाळीस पन्नास टक्के उमेदवार हे मराठा समाजातलेच होते.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मराठा समाज एक गठ्ठा कुणाकडे गेलेला नाही आणि जाणार नाही हे क्लिअर होतं.
हम्म
तेच ओबीसी समाजाचं आहे. ओबीसी समाज तुलनेनं जास्त महायुतीकडे जाणार हे क्लिअर होतं, कारण ती परंपरा आहे, त्याला या आंदोलनाच्या बॅकग्राऊंडची जोड होती.
हम्म हम्म
महत्वाचा भाग प्रसन्न हा आहे की मुस्लिम समाज आणि जो आपण म्हणतो मागासवर्गीय समाज यांच्यातले मतदार हे जे लोकसभेला महाविकास आघाडी बरोबर राहिले हे मात्र आता इतर पर्यायांकडे गेलेले दिसतात.
बरं हम्म
मग त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा पर्याय आहे, त्याच्यामध्ये एम I am सारखा, सपा सारखा पर्याय आहे, त्यांच्यामध्ये आझाद पार्टी सारखा पर्याय आहे.
हम्म बरं
त्यामुळे ह्या दोन जे आपले समुदाय आहेत या समुदायांची मतं आघाडीकडे न राहता ती इतर तिसऱ्या पर्यायांकडे अधिकाधिक जाणं हा यातला की डिसाइडिंग फॅक्टर आहे असं मला वाटतं.
हम्म ठीक आहे, नक्कीच. शेवटच्या मुद्द्याकडे आपण वळतोय आणि त्यासाठी मी अगदी प्रत्येकाच्याकडनं अगदी थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तो म्हणजे नरेंद्र मोदींनी आणलेली घोषणा एक है तो सेफ है, आणि याचा कसा परिणाम घडला असावा, काही मुद्दे पाहूयात. एक है तो सेफ है, हिंदू ऐक्य हे मुद्दे कसे प्रभावी ठरले ग्राफिक्सद्वारे. निवडणुकीत हा मुद्दा चांगलाच गाजला. बावीस टक्के हिंदू मतदारांसाठी हिंदूंची एकजूट हा महत्त्वाचा मुद्दा ठरला. या गटातील दोन तृतीयांश मतदारांचा महायुतीला पाठिंबा दिसला.
आणि महायुतीच्या प्रचारात धर्माचा उल्लेख न करता एकजुटीवर भर देण्यात आला. जातीपातीचा विचार न करता हिंदू हितासाठी एक होण्याचा मतदारांमध्ये हा संदेश गेला. आणि याच्या जोडीला मग वक्फ बोर्डाचं काय चाललेलं आहे, फतवे कसे निघतायत, त्याच्यात मवियाला मतदान करण्यासाठी कसं चाललेलं आहे, या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रचाराचे सगळी साधनं या निमित्तानं पुढे आली, वापरली गेली. पुन्हा एकदा हेमंत पाटलांपासून मी सुरुवात करेन. हेमंतजी, हे एक धर्माधिष्ठित एकत्रीकरणाचं आवाहन कशा प्रकारे म्हटलं तर त्याच्यामध्ये अगदी सेक्युलर एक है तो सेफ हे कोणी कोणाला म्हणू शकतो, हम सब एक है ती घोषणा होतीच अगदी नव्वदीच्या दशकापासून, मग इथे या घोषणेने काय फरक आणला?
नाही, मला तसं या गोष्टींनी खूप फरक आणला असं वाटत नाही.
बरं.
परंतु यांनी बटेंगे तो कटेंगे हा ही जी पहिली घोषणा होती, त्या घोषणेला ही फक्त एक है तो सेफ है एवढीच अ, त्याला हे मिळाली, पुष्टी मिळाली.
हम्म. बरं.
परंतु याच्यामुळे खूप काही परिणाम होईल किंवा हो, झाला असेल, कारण इथे काय आता लढाई नाहीये कुणाशी, काय मुस्लिम आले समोर आणि मारामारी झाली असला काही भाग नाहीये.
हम्म. हम्म. बरं.
परंतु मागच्या वेळेस लोकसभेला जर सगळे मुस्लिम शंभर टक्के जर किंवा नव्वद टक्के जर मुस्लिम जर इकडे गेले असतील congress राष्ट्रवादीकडे, तर यावेळेस ते त्यातले थोडेफार म्हणजे बावीस टक्के मुस्लिम हे इकडे आले, युतीकडे आले, महायुतीकडे.
हम्म. बरं. हम्म.
पण ते माझ्या मते महायुतीकडे आलेले हे मुस्लिम आहेत, हे फक्त बटेंगे कटेंगे किंवा सेफ आहे याच्यापेक्षा लाभार्थी आणि योजना आणि फ्युचरिस्टिक गोष्टी, स्वतःचा फायदा याच्यासाठी आलेले आहेत, मला तरी आता असं वाटतंय.
बरं. हम्म. बरं, मी विनायककडे जाईन, शेवटचीच प्रतिक्रिया घ्यायची आहे मला. विनायक, यामध्ये या घोषणेला पाठिंबा देणारा, प्रतिसाद देणारा वर्ग हा फक्त शहरी मानायचा की शहरी ग्रामीण दोन्ही दिसून आला?
प्रसन्न, <clears throat> शहरी ग्रामीण दोन्ही ठिकाणी या या घोषणेला प्रतिसाद होता.
हम्म.
कायम दोन प्रकारचे कॅम्पेन असतात, एक ऑफिशियल कॅम्पेन आणि एक सोशल मीडिया कॅम्पेन.
हम्म.
एक हे तो सेफ हे ऑफिशियल कॅम्पेन होतं, पण बटेंगे तो कटेंगे हे त्यालाच कॉम्प्लिमेंट करणारं सोशल मीडिया कॅम्पेन होतं. त्यामुळे या दोन्ही कॅम्पेनचा एकत्रित प्रभाव नक्की दिसून आलेला आहे.
बरं.
याच्यामध्ये सोशल मीडियावरून झालेल्या वेगवेगळ्या चर्चा, फतवे व बोर्डाचे विषय सगळे लोकांच्या बॅक ऑफ the mind होते. त्यामुळे एका अम्ब्रेला कॅम्पेनची जी गरज असते की व्हाय we are voting, त्यासाठी या या घोषणेचा फायदा झाला हे निर्विवादपणे आहे.
बरं. हम्म.
आणि बावीस टक्के लोक ज्यावेळी म्हणतात की आम्ही या घोषणेला सर्वाधिक महत्त्व दिलं, त्यावेळेला ती जाती पातीच्या किंवा इतर मुद्द्यांच्या पुढे येऊन या मुद्द्यावर मत देताना दिसतात आणि ते आपल्याला आधीच्या जातींच्या वेगवेगळ्या मतसंख्येवरूनही दिसतं.
नक्कीच. हो. हो. खरंय.
त्यामुळे ही ही जी घोषणा आहे आणि ही जी निवडणूक आहे ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती झाली, त्याच्यामध्ये माझ्या मनात तरी आणि या सर्वेतनं जो डेटा दिसतोय त्याच्यावरून तरी कोणतीही शंका वाटत नाही.
हम्म. तेव्हा हे सगळं विश्लेषण आहे त्या जनादेशाचं, जो जनादेश तुम्ही सगळ्यांनी म्हणजे आपल्या पुढारीच्या प्रेक्षकांनी सगळ्याच जनतेने दिलेला आहे, त्याचंच हे विश्लेषण करण्याचा प्रयत्न. या विश्लेषणासाठी आपण सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. इथेच थांबूयात. पाहत राहा pudhari news. धन्यवाद.